Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
कळंबा ते लोहारा नवीन रस्त्याचे बांधकाम दर्जेदार करण्याची नागरिकांची मागणी. बाळापूर तालुक्यातील ग्राम लोहारा ते कळंबा नवीन रस्त्याचे बांधकाम चालू असून हे काम दर्जेदार करण्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. तरी याकडे बांधकाम विभागाने लक्ष देऊन या कामाची चौकशी करावी, असे या परिसरातील सुदन नागरिकांची मागणी आहे. लोहारा ते कळंबा या नवीन रस्त्याचे काम चालू असून हे काम ठेकेदाराकडून थातूर मातूर पद्धतीनं चालू आहे. या नवीन रस्त्याचे बांधकाम योग्य प्रकारे झाले नाही तर एका महिन्यात या रस्त्यावरती खड्डे पडल्याशिवाय राहणार नाही. शासनाकडून रस्ते बांधकाम करण्यासाठी भरपूर निधी दिला जातो, परंतु संबंधित ठेकेदार जेवढा निधी दिला जातो ते पूर्णपणे लावत येत नसल्याचे चित्र लोहारा ते डोंगरगाव रस्त्यावरती पाहायला मिळते. ज्या प्रमाणात पाहिजे त्या प्रमाणात रस्त्याच्या खालील बाजूला डांबरीकरण पाहिजे त्या प्रमाणात डांबर टाकण्यात येत नसून या कळंबा ते लोहारा नवीन रस्त्याचे डांबरीकरण दर्जेदार करावे, असे या परिसरातील नागरिकांचे आणि वाहन चालकांचे म्हणणे आहे. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी संतोष मोरे, बाळापूर, अकोला.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.